तुम्हालाही व्यवसाय करायचा असेल, तुम्ही एक गृहिणी आहात, तुमच्या मनात डोक्यात भरपूर प्रश्न आहात. कारण काय असतं ना, बऱ्याच ठिकाणी असं असतं की घरातले चूल आणि मूल हे काम झालं म्हणजे की बायका झोपून जातात. अहो, झोपण्यात आपला वेळ वाया नका घालू, एक छोटा व्यवसाय स्टार्ट करा. त्याच्यामध्ये जी पारंपरिक म्हणजे की आपल्याकडे सिल्क साडी मिळते, पारंपरिकच्या हिशोबाने जर तुम्हाला सणानिमित्त साड्या हव्या असेल त्या पण सिल्क साड्या अगदी स्वस्त दरामध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. इतके सुंदर म्हणजे की जर लग्नाच्या हिशोबाने जर हवं असेल प्रीमियम क्वालिटी तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे. ते म्हणजे की आता गणपती बाप्पा बसले आहेत आणि मग त्यानंतर आपलं सुरू होतं नवरात्री, नवरात्रीनंतर सुरू होतं लग्नाचा पिरियड. त्यामध्ये आपल्याला ज्या साड्या लागत असतात ना, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं सिरोस्की वर्क हवं असेल किंवा paithani हवी असेल किंवा पैठणीमध्ये वेगवेगळे कलेक्शन हवे असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इतके सुंदर कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण या ठिकाणी तुम्ही थोडंसं चेक करा बरं, पॅरेट ग्रीन कलर मध्ये खूपच छानपैकी तुम्हाला बॉक्स पॅकेजिंग मध्ये ही सिल्क साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि याचे तुम्ही कलर्स बघणार ना तर तुमच्या दुकानात तुम्ही हे कलर ठेवले ना, हे बंच जर ठेवलं ना, नक्कीच 2 ते 3 दिवसात लगेच हा स्टॉक संपणार आहे. कारण की हे कलेक्शन इतके जेवढे कॅटलॉग मध्ये सुंदर दिसतात ना, तेवढं तुम्हाला लाईव्ह इथे आल्यानंतर खूप आवडतील आणि तुमच्या येणाऱ्या कस्टमरला सुद्धा तेवढेच आवडणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत व्हाईट आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर आहे. हे कॉम्बिनेशन पण खूप छान दिसतं, हे बघू शकता खूप सुंदर. म्हणजे की सणानिमित्त तुम्ही कलेक्शन ठेवा, कारण सणानिमित्त जो व्यवसाय आपला पळतो ना खूप फास्ट पळत असतो आणि गर्दी आपल्या दुकानात मावायची, म्हणजे आपल्या दुकानात जर गर्दी करायची असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण हे कलेक्शन असे आहेत की सणानिमित्त जास्तीत जास्त महिला डिमांड करत असतात आणि फोटो घेऊन येतात की ही साडी आम्हाला पाहिजे, तर तुमच्याकडे हवी की नाही. मग तुम्ही कस्टमरला हमखास सांगू शकता की घ्या मॅडम, आमच्याकडे ही साडी आहे आणि इतकी सुंदर आहे की ते जे फोटो दाखवतायत ना त्याच्यापेक्षाही सुंदर तुम्हाला मी साडी देणार आहे. तुम्ही असं कॉन्फिडन्सली सांगा. आणि व्यापाऱ्यांना सांगते, जर तुम्हाला असं कस्टमरचं तोंड बंद करायचं असेल तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जुळणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर एक कलेक्शन आहे जे की पूर्ण हेवी आहे, बाहेर आपण 5 ते 6 हजारात घेतो. मंडळी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अजमेरा फॅशन जर एवढं स्वस्त कलेक्शन देऊ लागलं तर कसं व्हायचं? म्हणजे की कसं की व्यापारी येतात आणि एवढे सारे कस्टमरांसोबत जुडून आपला व्यवसाय स्टार्ट करतात. कारण कसं असतं, एखादा छोटा व्यापारी असतो, त्यांचा बिझनेस स्टार्ट झालेला असतो. मग ते कसं म्हणतात की बरेच जे दुकानात कस्टमर येतात, ग्राहक येतात, 1-2 कलेक्शन बघितलं की म्हणतात की ना आम्हाला नाही आवडत आहे. मग कलेक्शन त्यांना दाखवता दाखवता तुम्ही त्यांना असं सांगा की हे कलेक्शन खूप ट्रेंडिंग आहे, कारण अजमेरा फॅशन असं कलेक्शन देतं की कस्टमरला नाही असा शब्द ते बोलूच नाही शकत, कारण की अजमेरा फॅशन एवढं स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सिल्क साड्यांचं कलेक्शनच नाही, त्याच्यासोबत तुम्हाला साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज देत असतं. आता हे बघू शकता सॉफ्ट सिल्क मध्ये खूपच सुंदर हे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर जरीचं काम मिळणार आहे आणि इतकं छान कलर कॉम्बिनेशन आहे. त्यामध्ये तुम्ही अजून एक कलेक्शन बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर यावर जे फिगर प्रिंट केलेलं आहे. एकापेक्षा एक कलेक्शन ठेवा मंडळी, मी तुम्हाला गॅरंटी देते हे कलेक्शन तुमचे 2 ते 3 दिवसात संपले नाही तर मला नक्कीच कमेंट करा, कारण की इतके प्रीमियम क्वालिटी आहे आणि रेंज पण इतकी स्वस्त आहे की काय सांगायचं. एकदा भेट द्या. मी तर येतच असते रोज अजमेरा फॅशन मध्ये व्हिजिट करायला, कारण मला नवीन रोज अपडेट मिळत असते की हे कलेक्शन आलेलं आहे, हे कलेक्शन तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवा, म्हणून मी रोज तुमच्यासाठी येत असते खास आपल्या मराठी लोकांसाठी. नक्कीच एकदा व्हिजिट करा तुम्ही पण अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.